राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटना आणि प्र परिवर्तन प्रतिष्ठान या वतीने आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष वर्षाताई भंडारीजी, म्हणजे आज काय त्यांची ओळख मला द्यायची गरज नाही, अशी आम्ही जवळजवळ वीस वर्षापासून आमची ओळख आहे भंडारीजी. नीलमताई, मोहनजी आमचे खूप चांगले असे नगरसेवक, कुलकर्णी साहेब, गुरव साहेब आणि आजचे यासाठी घडवून आणणारी एक शांत दिसणारी अशी आपली महिला, म्हणजे बघून वाटत वाटणार का की अशी एकदम आक्रमक असेल, पण एवढी शांत दिसणारी अशी महिला संगीताजी आणि माझे सगळे कामगार बंधू. कधी कधी विचार आपण करत असाल की एक संघटना का म्हणून पाहिजे. आपण सर्वच चित्रपटसृष्टीचे आहात आणि एक खूप छान असं खूप जुना असं गाणं होतं, एक अकेला थक जाएगा मिलकर हात बढ़ाना. संघटना तेच असते, एक अकेला थक जाता है, म्हणून आपल्याला संघटना पाहिजे. प्रत्येकाने सांगितलं काहीही प्रॉब्लेम असेल आपण संघटनाकडे यावं, पण मी सांगते फक्त प्रॉब्लेम घेऊन जाऊ नका. मी पण तुमची संघटनाला काय मदत करू शकते हे विचार पण मनात घेऊन जा, जेणेकरून संघटना वाढणार आणि काम करणारे हात वाढणार. कदाचित संगीताताई कदाचित एकटे पडणार, तर तुमच्यामधून एक तास, अर्धा तास, पंधरा मिनटं पण जे या संघटनाला देऊ शकणार त्यांनी पण नक्कीच जायचं आणि ताईला सांगायचं, ताई मी आहे, मी या एक तासात तुमची मदत करू शकते, तेही घेऊन जा. कधीतरी दुसऱ्याचा प्रॉब्लेम सोडवायचा जे आनंद असेल तेही घेत जा. प्रॉब्लेम नक्कीच घेऊन जा, दुसऱ्यांचे प्रॉब्लेम पण तुम्ही त्यांच्या बरोबर जाऊन घेऊन जा, पण तुम्ही जर ते सोडवू शकाल तर नक्कीच ते मदत करा. हे एक माझी विनंती आहे की फक्त प्रॉब्लेम घेऊन जाऊ नका. दुसरं आत्ताच सांगितलं, खूप सारी योजना, त्यात आभा आणि आयुष्यमान हे माझी चार पाच ठिकाणी, म्हणजे ते पेणकरपाडात आहे, उत्तनला सुद्धा आहे आणि मीरा भाईंदरला सहा ठिकाणी मी निशुल्क आभा आणि आयुष्यमान कार्ड करून देते. काही शुल्क त्यावर लागत नाही. आपण केव्हाही माझी ऑफिसला येऊ शकता. संगीताताई, तुम्हाला असं वाटत असेल इथे जर तुम्हाला यंत्रणा बसवायची वेळ लागत असेल तर माझी ऑफिस माझी सहा ठिकाणी ऑल ओव्हर मीरा भाईंदर हे माझं कॅम्प चालू आहे, तिथे तेव्हा कोण केव्हाही पाठवा. हे दोन तर आहेच, पण बाकीच पण गव्हर्नमेंटची जेवढी योजना आहे ते सगळ्यांचं मार्गदर्शन माझी ऑफिसला हे सहाचे सहा ठिकाणी अवेलेबल आहे.
आणि परत एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देते. आज तुम्हाला एक हक्काचं कार्यालय लाभलेलं आहे आणि त्या कार्यालयाचा भरपूर असा तुम्ही उपयोग करा, हे माझी मनापासून शुभेच्छा आहे. कारण एखादा कार्यकर करा कार्यालयाची सक्सेस जे रेट आहे ते that depends की तुम्ही किती जातात. म्हणजे कार्यालय जेव्हा आम्ही उघडत असतो तेव्हा आम्हाला एक बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं की कार्यालयाचा अर्थ हे नाही की तुम्ही चार जण तिथे बसायचा, समोसा खायचा आणि चहा प्यायची आणि परत यायचा. कार्यालय म्हणजे लोकांसाठी केलेलं काम जिथे होते त्यांनाच कार्यालय सांगायचं. म्हणून परत आवर्जून एकदा सांगते की तुम्ही नक्कीच तिथे जास्तीत जास्त काम हो आणि ते सगळंच सक्सेस संगीताताई आपल्याला भेटो, मनापासून मनापासून अशी शुभेच्छा देते. आणि आज पूर्ण पूर्ण संघटनेला एक हक्काचं कार्यालय मिळाला त्याबद्दल अभिनंदन करते. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.